नमस्कार मंडळी, मी सिद्धी मुंडये व्लॉग्स यूट्यूब चॅनलवर स्वागत करते. तर आज मी बनवत आहे एक वेगळो नाश्तो. त्याच्यासाठी मी सगळ्यात आधी घेतले कोथिंबीर बारीक चिरून, त्यानंतर कांदो एक बारीक चिरून, एक टोमॅटो, हे चपाते शिळे चपाते कालचे ते टाकून देण्यापेक्षा असे तुकडे करून घेतलं आहे. ती मोहरी, जिरा आणि हळद आणि मीठ. चला तर बनवूया वेगळो आज नाश्तो. कढई तापत ठेवलं आहे, मग कढई तापला त्यात तेल घातलं आहे. तेल तापला मंडळी, मग घातलं मोहरी, मोहरी तडतडली की मग घालायचा त्याच्यात एक चमचा जिरा. जिरा झाला की मग घालायचो कांदो आणि कांदो व्यवस्थित लालसर होईपर्यंत परतून घ्यायचो. तर कांदो भाजलो मग आता त्याच्यात आपण घालायचो बारीक चिरलेला टोमॅटो, तो व्यवस्थित परतून घ्यायचो. आणि नंतर मग ते चपातीचे तुकडे केले आहेत ते घालायचे मंडळी त्याच्यात. वर चवीनुसार मीठ घालायचा. आणि व्यवस्थित खरपूस असे परतून घ्यायचे आणि थोड्या वेळासाठी झाकण मारून त्या शिजत ठेवायचा. तर मंडळी आपलो शिळ्या चपातीपासून पोटभर असो नाश्तो तयार झालेलो असा. तर सगळ्यांनी नाश्ता करायला या आणि आजचा व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका.